बोल.
सर सर, आज आपण आता भाषणात सांगितलं, एक महिन्यात राज्य देशात सत्तांतर घडवणार घडणार आहे, मोठ्या घडामोडी घडणार आहे. काय नेमका विषय, कशा रीती?
एक महिन्यात प्रक्रिया सुरू होईल आणि ऑक्टोबर एंडमध्ये याचा गणपती बुडवण्याचं काम होईल. गणपती झाल्यानंतर हे शंभर टक्के आहे. तुम्ही याच्यामध्ये बोलत नाहीत. माननीय विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सांगितलं की जातीनिहाय जनगणना मी आज पार्लमेंटमध्ये पुढल्या सेशनमध्ये या ठिकाणी मंजूर करीन आणि तुमचं सरकार असतानाच करेन. मग याचे संकेत आता पत्रकारांना मी तुम्हाला सांगायला पाहिजे का?
आज पवार साहेबांनी ज्यावेळी संकेत दिले त्यात काहीतरी तथ्य असं
पवार साहेबांनी काय माझ्याशी बोलले नाहीत, हे चुकीचं न, मी मी असं बोललो नाही. पवार पवार साहेबांनी सांगितलं, पवार साहेब जे गेले आहेत ते आज आले नाही आहेत, ते का आले नाहीत मला माहिती नाही, पण राजकीय घडामोडी अशा घडतात अशा माझ्या सोर्सनी मला कळलेलं आहे.
आम्हाला वाटलं पवार साहेबांचं.
नाही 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 पवार साहेबांनी काय बोलले नाहीत, विनाकारण तसा गैरसमज नको. पुन्हा मी मीडियाला सांगतो, हे जे दिल्लीमध्ये आता गेली पंधरा वीस दिवस हे संत्र चालू आहे की यामध्ये सरकार बदलाचं मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे आणि ती चर्चा एवढीच नाही तर जातीनिहाय जनगणना हा जो मुद्दा आहे आणि पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण दिलं पाहिजे, हे याच्यात सांप्रतचे राज्यकर्ते फसवतात. आरक्षण द्यायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करायला पाहिजे, आरक्षण वाढावं, त्याची मेजॉरिटी आहे आणि त्याला माननीय राहुल गांधींनी सांगितलं आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. एक मुखाने जर होत असेल पन्नास टक्केची जी मर्यादा आहे ते वाढवण्याचं काम, तर हा प्रश्नच सुटेल असं मला वाटतं. पण याला तो सोडायचा नाही, कारण ठराविक लोकांना आज पन्नास टक्क्यापेक्षा जास्त एन्जॉय मिळतो आणि बाकीच्या लोकांना, खऱ्या लोकांना जो मिळाला पाहिजे, ज्या छोट्या मोठ्या जाती आहेत, त्या दबलेल्या आहेत, आर्थिकदृष्ट्या दबलेल्या आहेत, शैक्षणिकदृष्ट्या दबलेल्या आहेत, त्यांना याचा एन्जॉय मिळू नये असा प्रयत्न सांप्रतचे राज्यकर्ते करतात असं माझं म्हणणं आहे.
सध्या एस सी एस टी संदर्भात जो निर्णय दिलाय सर्वोच्च न्यायालयाने, त्याकडे तुम्ही कसं बघता? तुमच्या पक्षाची भूमिका काय?
तर आमच्या त्यांना वाढवलं तर आमचं काय त्याला विरोध नाही आहे. आमचं काय म्हणणं आहे की याच्यामध्ये सुस्पष्टता आली पाहिजे. एस टी एस टीमध्ये तुम्हाला सगळं माहिती आहे, सुस्पष्टता नाही आणायला नाही मागत, कायद्यामध्ये फट ठेवतात आणि यांना कधी आरक्षणाची शंभर टक्के कुठेही होत नाहीत. माझी तुम्ही भाषणं तुम्ही पण दिलेली आहेत, मी आधी अनेक वेळा तुमच्या सोलापूरला आलो तेव्हा बोललो की आरक्षण करायचं असेल तर पन्नास टक्के जी मर्यादा आहे ती वाढवली पाहिजे, ही आपली भूमिका आहे. आणि त्याला का त्याच्यावर उत्तरच देत नाहीत.
नाही नाही एस सी एस टी संदर्भात जो त्यांनी सांगितलेला आहे, आता जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलाय त्याच्या हा त्या
राज्याला दिले, राज्याला मी त्याचा मी फक्त हेडिंग वाचले. सकाळी तुम्ही बघितलं, सकाळी माझ्याबरोबर पत्रकारच बसले, पेपर पूर्ण वाचला नाही आणि ते खरं आहे ते मी सांगतो. उद्या त्याचं मी उत्तर देईन की मला त्याच्यामध्ये शंका वाटते, दोन्ही बाजूचा निर्णय कसा होऊ शकतो, काही तर फायदा आहे का तोटा आहे, आणि कायदेशीर मंडळींबरोबर पण मी चर्चा करेन. परंतु राज्याला अधिकार कसा देता येतो, कुठल्या घटनेने देता येतो आणि सुप्रीम कोर्ट निकाल देतो, त्या सुप्रीम कोर्टांना घटनेमध्ये आहे त्याला मर्यादा राहूनच आपलं म्हणणं स्पष्ट करावं लागतं. पण मी त्याच्यावर जास्त स्पष्टता बोलत नाही, कारण मी त्याचं वाचलंच नाही. कारण सकाळी मी नऊ वाजता इथे आलो, सहा वाजता उठलो, त्याच्या आधी इथे सगळे लोक आले होते, तुम्ही बघितलेत, बाकीचे पत्रकार पण तुमचे होते, आणि अजूनपर्यंत मी पेपर वाचलेला नाही काय झालं.
मनोज जरांगे मनोज एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांब.
राज्य आणि राष्ट्रहित, राज्य आणि राष्ट्रहित.
मनोज जरांगेंची जी काही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायची भूमिका, त्याबद्दल काय भूमिका आपली, काय पक्षाची भूमिका आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहात?
नाही नाही जरा मनोज जरांगे स्वतः मराठा आरक्षणाला दिलं पाहिजे ही मागणी करतायत, त्यांची मागणी बरोबर आहे. पण का बरोबर आहे तो पण लिहा बातमी उलटी कराल तुम्ही की कुठल्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तुम्ही हेडलाईन देऊन दिलेले आहेत, त्याचं रिपीट करत नाहीत. म्हणजे ओबीसीला धक्का लावणार नाहीत, मग ओबीसीचं बोलण्याचं काम का नाही आहे? ओबीसीला आम्ही ओबीसी आहे, मंडल आयोगासाठी आम्ही लढलेलो आहोत. माननीय व्ही पी सिंगांनी माजी पंतप्रधान त्यांनी मला आम्हाला मंडल आयोग लावून दिला. आम्ही शेका पक्षांनी महाराष्ट्रात आंदोलन केलं मंडल आयोगासाठी. मराठे सगळे पुढारी असताना त्यांनी केलं. आमच्या लोकांच्या त्यावेळेला गाड्या जाळल्या गेल्या मंत्री असताना. मुलोदमध्ये आय आय ऐका ऐका पूर्ण माझं ऐका. म्हणजे आमची भूमिका काय आहे ती स्पष्ट आहे की या ठिकाणी जे आरक्षण मनोज जरांगे म्हणतात त्यांना तुम्ही सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पायाला हात लावून सांगितलं की आरक्षणा कुठलाही धक्का लागणार नाही आणि आरक्षण कोणाचंही रद्द होणार नाही. हे असताना या ठिकाणी हे वक्तव्य करताना तमाशा एक वर्ष झालं त्याला, एक वर्षामध्ये आरक्षण, माझं म्हणणं आहे याच्यामध्ये स्पष्ट, मी त्या वादात पडत नाही. मनोज जरांगे जे लढतात जाते काय राजकारणी नाहीत, मनोज जरांगे काय राजकारणी नाहीत, त्यांना काय आमदार व्हायचं नाही. पण त्यांना प्र, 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 प्रथम काय म्हणतात ते की मला जे खोटं आश्वासन दिलं आहे त्याचा जबाब मला विचारायचा आहे.
त्यांची जी सगळे सोयरीची मागणी आहे त्याबद्दल शेकापची भूमिका काय?
नाही, सगळे सोयऱ्याची मागणी अशी करता येत नाही, पण माझं म्हणणं ती मागणीच राहणार नाही सगळे सोयऱ्यांची, की आरक्षण सरसकट दिलं की प्रश्न मिटतो ना. हे गुंतागुंतीचे प्रश्न का विचारतात?
सरसकट ओबीसी मध्ये द्यावं.
नाही नाही, त्यांना दहा टक्के वाढवून द्यावं, ते त्यांना कसं पाहिजे बसावं. आम्हाला पण मी तीन चार मिटिंगला गेलो, पुढे देत नाही, तीच तीच चर्चा होते, काही होत नाही त्याच्यामध्ये. टी व्हीवाले बाईट देतात, बाकी काय प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. मला वाटतं की याच्यावर स्पष्टता आणायची म्हणजे आरक्षण वाढल्या वाढवल्याशिवाय जे पन्नास टक्क्याचं लॉक करून ठेवलेलं आहे ते केंद्र सरकारने वाढवावं, त्याला सर्वांनी पाठिंबा द्यायचं कबूल केलं आहे.
ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं
सांगोल्यातनं बरेच कार्यकर्ते आलेत सांगोल्यातनं, तिथं प्रचार चालू केलेला आहे राष्ट्रवादीच्या ह्यांनी.
हां,
आपलं चित्र कधी स्पष्ट होणार आहे अं?
आघाडीला विचारा. ते ते ते
शेकाप किती जागा लढणार
सर
ते शेका पक्ष नुसता शेका पक्ष या ठिकाणी महाराष्ट्रात आम्ही पंधरा वीस जागा लढवायला मागतो, पण आघाडीमध्ये प्रागतिक आघाडीमध्ये आम्ही बसणार.
महाराष्ट्रात? किती जागा?
पण प्रागतिक आघाडी जे मोठे तीन पक्ष आहेत ते एकत्र स्वतः वाटून घेत आहेत, ते झाल्यानंतर आमच्याशी बोलणार असं त्यांनी आम्हाला सांगितलं
सर ज्या पद्धतीनं राज्यात आता नेत्यांवर हल्ले होत आहेत, गाड्या फोडणं सुरू आहे, अमोल मिटकरींची झाली, जितेंद्र आव्हाडांची झाली, कुठं चाललेलं आहे? सांगितलं एक तर तुम्ही राहिल नाही तर मी राहीन राजकारणात.
ह्याच्यावर आतापर्यंत संघर्ष झाला पण
आहे. मला वाटतं एवढे राज्य पातळीवरच्या नेत्यांनी किंवा आपल्या आपण जे नेतृत्व करतो जनतेचं, त्यांनी या लेवलला बोलू नये असं मला वाटतं.
हा.
मी छोटा आहे कार्यकर्ता, पण या मोठ्या लोकांनी बोलू नये असं मला वाटतं.